23 सप्टेंबर, 23 तारीख आहे. आणि बऱ्याच शेतकऱ्यांना कन्फ्युजन असते की लाईव्ह व्हिडिओ कमेंट येत असतात, हा लाईव्ह आहे का? तर लाईव्हच आहे. ट्यूसडे, संडे, मंडे. आज 23 सप्टेंबर सोलापूर कांदा मार्केट येथून तुम्ही लाईव्ह बाजारभाव बघत आहात. सकाळचे 10 वाजत आहेत, 10ला अजून 2 मिनटं बाकी आहे. आता थोड्या वेळानं लिलावाला सुरुवात होईल, घंटी वाजवतील, मग घंटी वाजल्याच्या नंतर ना लिलावाला सुरुवात होईल. तोपर्यंत आपण कालची बाजारभावाची परिस्थिती काय होती कोणाला माहीत आहे का? काल पण 70च्या जवळपास गाड्या होत्या, आज पण आवक तेवढेच आहेत, 70 आवक आहेत. काल लवकर ग्रुपमध्ये अपडेट झालं नव्हतं, त्याच्यामुळं कालचा आवक मला माहीत नव्हतं. तुम्हाला विचारलं तर कोणी 70 कोणी 50 असं कमेंट करत होतं. तर आता आज कन्फर्म आहे, आज परत 70 गाड्यांची आवक आहे. कालचा बाजारभाव कुठंपर्यंत, क्वचित बाजारभाव किंवा हायेस्ट बाजारभाव कुठंपर्यंत होता हे मला तुम्ही कमेंट करा. कालचा आढावा घेऊया, मग आजचा बाजारभावाची परिस्थिती काय आहे ते आपल्याला बघायचं आहे. पण काल काय गेला होता याची थोडी चर्चा करू. मच्छिंद्र नमस्कार, आधोरे भीमराव नमस्कार मालक. आणि स्पेशल thank you Adhore तुमच्यासाठी, कारण तुम्ही इतर ग्रुपवर किंवा इतर व्हिडिओ शेअर करता, त्याच्यामुळं आपल्याला फायदा पोहोचत आहे. आणि विनायक नमस्कार विनायक, तुम्हाला सुद्धा. आता बघू शकता तुम्ही घंटी आणलेली आहे. खरं तर आता जे 18 लोकांनी लाईक केलेलं आहे, तुमचं मनापासून धन्यवाद. लिलावाला आता सुरुवात होईलच. सर्वांना नमस्कार. सर्वांचे कमेंट वाचणं इम्पॉसिबल होते, कारण समोर कांदे, कांद्याची साईज, कांद्याची निवड, कलर या गोष्टी, डॅमेज आहे का, या सर्व गोष्टी मला बघत बघत बोलावं लागते. त्याच्यामुळं काही कमेंटचे मी वाचत नसतो, म्हणजे काही कमेंट वर सुटत जातात, त्याच्यामुळं सॉरी. सर्वांचे कमेंट वाचन, सर्वांना धन्यवाद.
भैया,
नमस्कार, बोला की.
तुला पण घ्या.
घेतो की बॉस, काय त्यात. कुठलं गाव?
पंढरपूर.
पंढरपूरवरून आला. अच्छा, कांदा आणला का?
20 गोणे आणलेला.
अच्छा, कसे आहे तुम्ही बघा.
कसे भावाची परिस्थिती?
काल पडलं होतं, काल मार्केट डाऊन होतं.
डाऊन होता कांदा.
हां, पाऊस आहे, वातावरण, पाऊस पडला जोरात, बाजारभाव कमी होता.
कशाला? जरा घ्या की आमचा पण.
चालू आहे हो, या लागला हे काय
नाही, मी दिसायलाच नाही.
दिसायला मोबाईलमध्ये बघा दिसतंय.
मी तुम्हाला सबस्क्राईब.
विठ्ठल नमस्कार. हां हां, तर मला फक्त कमेंट करून सांगा का आलाय. ओके ओके, <laughs> धन्यवाद. बस शेतकरी जरा लाईव्ह आहे, 2 मिनिटं येतो इकडं. शेतकरी मित्रांनो, मला कमेंट करून सांगा की गौस यांचा लिलाव मी आता दाखवू सुरुवातीला का इकडचा दुसरीकडचा बाजारभाव बघायचा आहे, तेवढं कमेंट करा. लिलावाला सुरुवात झालेली आहे, घंटी वाजलेली आहे. काय बाजारभावाची स्थिती आहे बघूया. ओके, 1425 रुपये चालू आहे. कांद्याला कलर नाही आहे.
1500 रुपये, 1500, 1500 होईल का? 1500, 1500 रुपये, 1500, 1500 रुपये.
हा झूम करून मी दाखवतोय, झूम व्यवस्थित दिसतोय का बघा. 1500 रुपये कांदा गेलेला आहे. मुक्कल साईजचा कांदा आहे, पण कलर नाही आहे कांद्याला, तांबडा कलर आहे. 44 लाईक झालेले आहेत. पुढं कलर आहे, गुलाबी कलरचा कांदा आहे. पुढचा कांदा बघूया, लाल गोणीमध्ये, लाल पिशवीमध्ये, साईज पण आहे, कलर पण आहे. पण हा 1500 रुपयाचा अगोदर मी तुम्हाला कांदा दाखवतो.
400 रुपये, 400 रुपये, 450, 450 रुपये,
दत्तात्रय काळे यांचा कमेंट आहे, कांदा विकून टाका, बाजारभाव काय वाढण्याची स्थिती नाही आहे.
800 रुपये, 900 रुपये, 900 रुपये, 900 रुपये, 900 रुपये. प्याज है, प्याज.
आधवरे भीमराव धन्यवाद.
अरे प्याज है बोलो तो. 900 रुपये आएंगे, 925 रुपये, 950 रुपये, 950 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 प्याज है.
ओके, 3 नंबर कांदा, 3 नंबरची साईज आहे, 1000 रुपये गेलेला आहे. त्याच्या पुढं साईज डबल आहे, डबल साईज आहे, कलर पण आहे, तो बघूया.
हाँ बोलो, 1300 रुपये, 1350 रुपये, 1400 रुपये, 1450 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये आने, 1550 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये आने, 1600 रुपये, 1650 रुपये, 1650 रुपये आने, 1700 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये.
आप्पासाहेब रामराम.
1700 रुपये, 1700 रुपये, 17.5, 1800 रुपये, 1800 रुपये करे. बोलो, 1000 रुपये.
ओके, डबल साईजच्या कांद्याला बाजारभाव तुम्हाला आवाज आला असेल. काय बाजारभाव गेले तेवढं मला कमेंट करा. हा कांदा मी तुम्हाला दाखवतो, एक कलर आहे, साईज पण आहे, पण आपले बरेच कांदे ह्याच्यामध्ये निवड व्यवस्थित नाही आहे, लहान मोठे कांदे आहेत.
1250 रुपये जाते, 12.75, 12.75.
संदीप कापसे धन्यवाद. 1800 रुपये, 1800 रुपये असा बाजारभाव भेटलेला आहे. कांद्यामध्ये लहान मोठी निवड आहे. हा कांदा बघू शकता तुम्ही, मी 3-4 कांदे हातामध्ये घेतोय. हे कांदे मोठे आहेत, साईजने मोठे आहेत. 4 कांदे माझ्या हातामध्ये बसत नाही, पडत आहे.
1300.
हे तिन्ही कांदे मोठे आहेत, साईजने मोठे आहे, पण ह्याच्यामध्ये तुम्हाला लहान कांदे पण टाकलेले आहेत, दाखवतो.
1000, 25, 50, 11,
1800.
11.75, 12, 1200 रुपये जाते, 1250 जाते क्या?
तर शेतकरी मित्रांनो, माझ्या मागच्या साईडला इथं गवस यांचा लिलाव चालू झालेला आहे, म्हणजे मगाशीच चालू झालेला आहे. तुम्ही उगा रागवता, नको म्हणता, सारखं त्यांचंच त्यांचंच काय आहे म्हणून झालं की इथं आल्यावर घेतो. तर गवस यांचा लिलाव आता इथं आपल्याला ॲव्हरेज बघायचा आहे. सर्वात मोठा कांदा काय जातो ते बघायचं आहे, म्हणजे याच्यावरनं आपल्याला लक्षात येईल की ॲव्हरेज काय आहे, हायेस्ट बाजारभाव म्हणजे क्वचित वक्कल हे किती जातात हे आपल्याला लक्षात येत आहे. हा कांदा बघू शकता तुम्ही, मोठा कांदा आहे. इथं 2-3 वक्कल आहेत मोठे मोठे. गवस त्यांचा लिलाव तिकडून येत आहे. अजून ते 4-5 5-6 वक्कल झाल्याच्या नंतर आपण जे ॲव्हरेज आहे ते आपल्याला म्हणजे क्वचित बाजारभाव आपल्याला लक्षात येईल. आतापर्यंत आपल्याला इथला बाजारभाव आपण बघितलेला आहे, 1800 रुपयेपर्यंत दिसलेला आहे, 1800 रुपये. बघूया पुढे जाऊया.
13, 14, 14.5, 14.5, 1450 रुपये, 14.5, 4.75, 1500 रुपये, 1500 रुपये जाते, 1500 रुपये जाते, 1500 रुपये, 1500.
1500 रुपये फायनल गेलेला आहे. व्हिडिओला लाईक करून घ्या, व्हिडिओ माहितीपूर्वक वाटत असेल तर. पुढचा लिलाव 1550 1600 रुपये चालू आहे. 1500 रुपये हा अलीकडचा गेलेला आहे आणि त्याच्या बाजूचा 1700 रुपये चालू आहे. ओके, 15 रुपये, 17 रुपये. पुढे डॅमेज कांदा आहे.
900, 1000, 1050, 11, 11.5, 12, 12.5, 1300 रुपये एकशे करे. हाँ, 300, 350, 400, 400 रुपये, 400.
15 रुपये, 17 रुपये आणि 400 रुपये हे तिन्ही क्वालिटीचे कांदे दाखवायचं आहे का मला जरा एकदा सांगा, नाहीतर मी तुम्हाला लिलाव दाखवतो. तिकडं 400 रुपयाचं गेलेलं आहे, इकडं 17 रुपये गेलेलं आहे, इकडं 15 रुपये गेलेलं आहे. 15 रुपये, 17 रुपये आणि 400 रुपयाचे हे तिन्ही वक्कल जवळ घेऊन दाखवायचे आहेत का मला एकदा कमेंट करा. म्हणजे 3 3 3 असं कमेंट करा. जर तुम्ही 3 3 कमेंट केलं तर म्हणजे मी ते तुम्हाला तिन्ही वक्कल गेलेले जवळ घेऊन दाखवणार आहे. 15 रुपये, 17 रुपये आणि 400 रुपये. डॅमेज कांदा आहे 400 रुपयाने गेलेला. नाहीतर दुसरा बाजारभाव मी तुम्हाला दाखवतो. लिलावाला सुरुवात झालेली आहे. बाजारभाव आपल्याला आतापर्यंत 1800 रुपयापर्यंत दिसून आलेला आहे. ठीक आहे, ओके. 15 रुपये 17 रुपयाचा कांदा दाखवायचा नाही आहे, आपल्याला लिलाव दाखवायचा आहे. जो मी कांद्याची साईज तुम्हाला सांगितली होती त्या तिथं लिलाव आलेला आहे. 2025 चालू आहे. आवाज येतोय? 2025 रुपये फायनल झालेला आहे तिकडं पलीकडचा कांदा. आणखीन एक इथं तसाच साईजचा कांदा आहे, हा बघूया का जातोय. 1800 रुपये चालू आहे. जो 1800 रुपये गेलेला आहे त्याच्या बाजूला 2025 रुपये गेलेला आहे. हा पण 2000 चालू आहे. आवाज येतोय का बघा. गौस यांचा लिलाव आपण बघत आहोत. 9 पिशव्या काहीतरी आहेत. ओके, 2,250 रुपये, 2025 रुपये गेलेला आहे. आता जो मगाशी 2-3 मिनिटापूर्वी जो मी कांदा हातामध्ये घेऊन दाखवला होता तो इथं आहे. तो पण 2000 किंवा 21 रुपये जाण्याचा माझा अंदाज आहे. हा क्वचित लॉट आहे, लक्षात घ्या. बाजारभाव किंवा बाजार मार्केट तसा नाही आहे, क्वचित लॉट आहे हा. 21 रुपयापासून सुरुवात झालेला आहे. जो मी कांदा दाखवला होता टॉप VIP कांदा, डबल साईज,
23 23 23 कोणी शेतकरी 23 2 समाधान
2300 रुपये, 23 रुपये असा फायनल गेलेला आहे. आपल्याला या लाईनमध्ये गौस यांच्या लाईनमध्ये 23 रुपये, 18 रुपये, 2025 रुपये असे कांदे, असे वक्कल आपल्याला बघायला भेटलेले आहेत. तर हा गेलेला आहे 2025 रुपये. कांद्याची साईज आणि कांद्याची क्वालिटी बघू शकता. या लाईनमध्ये बरेच साईज आहे, निवड व्यवस्थित आहे कांद्याची.
या लाईनमध्ये तुम्ही जेवढे सुद्धा आता कांदे बघत आहात ते जवळपास 5 ते 8 वक्कल असे गेलेले आहेत की 1800, 2000, 22, 23 रुपयेपर्यंत हे क्वचित लॉट गेलेले आहेत.
युट्यूब काय गेलं ते हे
हा किती गेले की तिकडे गेले 23.
हे 23 गेलंय.
हा 23.
मग हे 21.
हा बोला हो, नमस्कार.
नमस्कार,
हा हा, काय नाव काय?
बंडो देशमुख मला.
हा हा हा, अच्छा, ओके. तर शेतकरी मित्रांनो, आता मी तुम्हाला जे इथून वक्कल दाखवतोय, इथून कांद्याची साईज तुम्ही बघू शकता. कांद्याची साईज बघा. शशिकांत नमस्कार. आदोरे बरोबर आहे, 70 गाड्यांची आवक आहे. तुम्हाला इथून सर्व कांदे मी दाखवतोय जवळजवळ हातामध्ये घेऊन. तुम्ही कांद्याची साईज आणि हे बघू शकता. तुम्हाला बाजारभाव तसंच आता नेमका कोणता वक्कल कसा गेला माहीत नाही, कारण लाईव्ह मध्ये तुम्ही बघत जावा. 21 रुपये, 2125 रुपये, 2025 असे बरेच वक्कल आपल्याला गेलेले दिसले आहेत. कांदे मी तुम्हाला दाखवतोय.
2025 गेला.
2025 ना? हा हा, 2025 तुमचा आहे का?
आपला
अच्छा होय. सांगा मग कसं काय गेलं, जरा मुलाखत.
हा 2025 गेला.
एक नंबर कसा गेला?
एक
नमस्कार शेतकरी मित्रांनो, इकडे बघू शकता शेतकरी इथं आहेत, त्यांना विचारूया. त्यांचा हे वक्कल आहे, त्यांना 1 नंबर आणि 2 नंबर 3 नंबर विचारूया.
हा एक नंबर 23 रुपये गेला.
किती गेलं?
23 रुपये.
23 रुपये.
दोन नंबर 2025 गेला.
2025 2 नंबर.
तीन नंबर 1850 गेला, 1800 गेला, सॉरी 1800 रुपये गेला तीन नंबर.
3 नंबर 18 रुपये गेला. 1 नंबर कुठं आहे? 23 रुपयेवाला हाच आहे ना? हाच 23 रुपये गेले ना? ओके,
अण्णा ये ना.
या या.
हो, ये.
काय माल कसा आहे?
माल एक नंबर आहे.
माल एक नंबर आहे, पैसे सुद्धा एक नंबर.
<laughs> साईज आहे कांद्याला, निवड पण चांगली आहे.
साईज पण लय निवड टाईट आहे. निवड महत्वाची, निवड महत्वाची, मार्केटला निवड महत्वाची.
हा, निवड व्यवस्थित. 2 नंबर कोणता? हा 23 रुपये गेला. 2 नंबर कसा गेला?
हा 2025 रुपये.
2025. ओके. काल मार्केट डाऊन होता जरा.
हा काल मार्केट हा 1800 रुपये गेला.
हा 1800 रुपये. ओके शेतकरी मित्रांनो, त्यांचाच कांदा आहे. हा 1800 रुपये गेलेला आहे. साईज थोडी लहान आहे, पण निवड शेतकऱ्यांनी एकदम व्यवस्थित केलेला आहे.
ओके, तर आता आपण दुसऱ्या लिलावाकडं जाऊया. तुमच्या लक्षात आलाच असेल की जो कांद्याची निवड शेतकऱ्यांनी केलेली आहे, एक नंबर निवड केलेली आहे, व्यवस्थित निवड आहे. कांद्याची साईज पण व्यवस्थित होती, कलर पण होता, त्याच्यामुळे आपल्याला तिथं 1800 रुपये ते 2000 आणि 23 रुपयेपर्यंत, म्हणजे आता हायेस्ट क्वचित बाजारभाव हे 23 रुपये गेलेला आहे वक्कल, 2300 रुपये. श्रीकांत जेवरे यांचा कमेंट आहे, नवीन कांदा होता का जुना? जुना कांदा होता तो श्रीकांत. नवीन कांदा असेल तर मी सांगेनच तुम्हाला. पांढरा कांदा दाखवा म्हणून मला कमेंट येत आहे. पांढरा कांदा दाखवूया थोडा वेळ का लाल दाखवा? एकदा कमेंट करा, पांढरा कांदा दाखवायचा का लाल कांदा दाखवायचा? इथं पांढरा कांद्याचा लिलाव चालू आहे. आदोरे भीमराव यांचा कमेंट आहे, नवीन कांदा येतोय का? नवीन कांदा येतोय पण प्रमाण खूप कमी आहे. अनिल थोरात यांचा कमेंट आहे. बरं, कमेंट पण वाचून घेतो मी, जरा 2 मिनिटं थांबा, कमेंट पण वाचूया. अनिल थोरात यांचा कमेंट आहे, आमच्या गंगापूर तालुका लासूर स्टेशन 8 ते 12 रुपयाला घेऊन राहिले, भाव लय कमी आहे. अनिल थोरात, सर्वत्र मार्केटमध्ये बाजारभाव हे कमी आहे, पण कसं आहे माहिती आहे का, सर्वत्र पाऊस आहे, मागणी कमी आहे आणि जे रोडने जाणारे गाड्या आहेत बाय रोड ते ब्लॉक झालेले आहेत, त्याच्यामुळं बाजारभाव हे घसरण आहे सध्याला. आणि नेपाळला पण अजून सुरू नाही आहे निर्यात, बांगलादेशला पण निर्यात सुरू नाही आहे, त्याच्यामुळं जरा टंचाई चालू आहे. दुसरी गोष्ट, सोलापूरला मार्केट चांगला बाजारभाव, चांगला मार्केट दिसून येतोय असं मला वाटतंय. मी सोलापूरचा आहे म्हणून मी सोलापूरचा गुणगान गातोय किंवा चांगलं सांगतोय असं नाही आहे. जे दररोज बाजारभाव बघत आहेत, लांबून लांबून शेतकरी बाजारभाव बघत असतात, तुम्हाला फरक कळत आहे. आणि हा लाईव्ह बाजारभाव आहे. ओके, आपण लाल कांद्याकडे जाऊया. 2 मिनिटं थांबा. इकडून भरपूर आज पांढरे कांदे आलेले आहेत. तिथं नवीन कांदा आहे बघा, त्या तिकडं नवीन कांदा आहे, तिथं दिसतोय.
रामदास यांचा कमेंट आहे, पारनेर जिल्हा. अच्छा, पारनेर येथे कांदा खराब होत आहे. अर्जुन यांचा कमेंट आहे, कांदा बघून बाजारभाव आहे. बरोबर आहे अर्जुन, एकदम बरोबर बोललात तुम्ही. कांद्याची साईज, कांद्याची निवड म्हणा किंवा कलर, भरपूर गोष्टी मॅटर करतात, तेव्हा बाजारभाव ठरतो. तर ठीक आहे, 2 मिनिटं थांबा, लाल कांद्याकडे जातोय मी.
1470.
1470 का? 1470. ओके, 1470. पुढं बघू. ओके, पुढं साईज आहे कांद्याला, बघूया काय जातोय. 1800 ते 2000 रुपये जाईल माझा अंदाज आहे. सरासरी हा गेलेला आहे 1470. संपत शिंदे 1400 ते 1500 गेलेला आहे. सरासरी इकडे गेलेला आहे 1400. विनायक मोपकर यांचा कमेंट आहे, एक मिनिट, 1000 रुपयापासून लिलावाला सुरुवात झालेली आहे. कांद्याला साईज आहे, कलर आहे, बघूया काय जातोय. 1000 रुपयापासून सुरुवात झालेली आहे, 1500 रुपये पोहोचलेला आहे. मला वाटतं 1800 पर्यंत जाईल.
1500 रुपये, 15.5, 16, 16.5, 16.5, 1650 रुपये, 1650 रुपये, 1650 रुपये, 16.5,
आवाज येतोय? काय बीट चालू आहे, काय बोली चालू आहे, आवाज येतोय का? पुढे जाऊ.
1700 रुपये, 1700 रुपये, 17.25, 1725 रुपये, 1725 रुपये, 1725 रुपये.
450. ओके, 1725 रुपये असा फायनल गेलेला आहे हा कांदा. तर बघू शकता तुम्ही कांद्याची हे मी हातामध्ये घेऊन दाखवतो. 1725 रुपये. थोडा लहान आहे कांदा, म्हणजे साईज थोडी बारीक आहे. अर्जुन सचिन बरोबर आहे. 1725 रुपये गेलेला आहे. थोडा थोडा उगा कलर फिकट वाटतोय मला, पण जो समोर गेलेला आहे तो 17.5 रुपये गेलेला आहे समोर. 122 लाईक झालेले आहेत, 200 लाईक पर्यंत घेऊन चला. 1500 रुपये चालू आहे. 2 मिनिटं थांबा, लिलावच दाखवतो, कांदे नंतर दाखवतो.
1400 रुपये, 13, 13.5, 14.75, 14, 14, 14.5, 60, 60, 70, 80, 15, 1500 रुपये. हा 15, 1600 रुपये, 17, 1800 रुपये गोटे, 18, 1900 रुपये, मंगेश 1900 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये.
ओके, 4 पिशव्या आहेत, 2000 रुपये गेलेला आहे. कलर आहे कांद्याला. बघूया पुढचा लिलाव.
1400 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये, 1500 रुपये बोलू रे.
सरासरी 1400 रुपये गेलेला आहे. पुढचा लिलाव बघूया.
1100 रुपये, 1150 रुपये, षटक 11.5, 1150 रुपये, 1150 रुपये जाणते क्या? 1150 रुपये एक बार.
ओके, 3 नंबर कांदा 1150 रुपये गेलेला आहे.
1300 रुपये, 1300 रुपये जाणते क्या? 1300 रुपये, 1300 रुपये.
1300 रुपये गेलेला आहे. तो पण 3 नंबर कांदा आहे, 1300 रुपये गेलेला आहे.
700 रुपये, 700 रुपये संधी.
सागर निंबाळकर यांचा कमेंट आहे, 1725 गेलेला. हा जुना आहे तो, 1725 गेलेला जुना कांदा आहे. हा 2000 रुपये गेलेला आहे. इथं बघू शकता तुम्ही, 4 पिशव्या आहेत, 2000 रुपये गेलेला आहे. झूम करतोय मी.
जमशीर शेख वेट प्लीज, बोला लवकर. कांदा बघायचा आहे का? तिकडे गेले कांदे, लिलाव झालेला आहे. जमशीर शेख बोला, लवकर बोला. सागर चाललोय, लाल कांद्याकडेच चाललोय. लाल कांद्याचा लिलाव इथं चालू आहे, चाललोय 2 मिनिटं. ओके, इकडचा लिलाव झालेला आहे, दुसरीकडे जाऊ. बरं चला, 25 मिनिटं झालेले आहेत शेतकरी मित्रांनो. आजचा बाजारभाव काय गेला, कसा गेला तुम्हाला माहीत झालेला आहे. क्वचित हायेस्ट बाजारभाव हे आपल्याला 23 रुपयापर्यंत वक्कल दिसून आलेला आहे. 2300 रुपयापर्यंत क्वचित 1-2 लॉट 22 रुपये 23 रुपये गेलेले आहेत आज सोलापूर मार्केटमध्ये. एक ते 2 लॉट हे 22 रुपये 23 रुपये गेलेले आहेत. बाकी एक नंबरचा जो बाजारभाव कालच्यापेक्षा आज परिस्थिती थोडी बरी होती. 100-200 रुपये, 1 रुपये ते 2 रुपये काल मार्केट पडलेला होता. काल बाजारभाव ढासळलेला होता. आजचा मार्केट परत 1 ते 2 रुपये परवाच्या प्रमाणे आलेला आहे, रिटर्न म्हणजे वाढ दिसून आलेला आहे. काल मार्केट आपला 1300 1400 1500 रुपयेपर्यंत एक नंबर मार्केट होता, पण आज एक नंबर मार्केट हे 1600 1700 18 रुपयेपर्यंत गेलेलं आहे. क्वचित बाजारभाव 1-2 लॉट हे 20 रुपये 22 रुपये 23 रुपयेपर्यंत 1-2 लॉट गेलेले आहेत. व्हिडिओ माहितीपूर्वक वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि भीमराव आझोरे मनापासून धन्यवाद बॉस तुमचं. तुम्ही आहे का लवकर या. 26-27 मिनिटापर्यंत आपल्याला क्लोज करायचा व्हिडिओ. धन्यवाद विनायक, जय जवान जय किसान बॉस, तुमचं पण मनापासून आभार. वैभव यांचा कमेंट आहे, हायेस्ट सरासरी काय आहे बाजारभाव, कालच्यापेक्षा सुधारणा आहे का? मी तेच सांगितलंय बॉस मालक, कालच्यापेक्षा आज 1 रुपये 2 रुपये सुधारणा आहे. काल मार्केट पूर्ण डाऊन झालेला होता. काल 16 रुपयेपर्यंत क्वचित 1-2 वक्कल बघायला भेटले होते. कालचा मार्केट 14, 15, 16 रुपये होता, एक नंबर मार्केट सांगतोय. पण आजचा मार्केट 16 रुपयाच्या वर आहे, 18 रुपयेपर्यंत आहे. आणि क्वचित लॉट 1-2 लॉट 22 रुपये 23 रुपये आपल्याला बघायला भेटलेले आहेत.